Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. अपघातात जखमी झालेल्या अनोळखी पादचाऱ्याचा मृत्यू झालाय, तर त्याची ओळख पटवण्यासाठी पोलिसांकडून नागरिकांना आवाहन केलं गेलंय. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील खंदरमाळवाडी गावांतर्गत असलेल्या नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील एकोणावीस मैल परिसरामध्ये अज्ञात वाहनानं एका पादचाऱ्याला धडक दिली होती. सोळा सप्टेंबरच्या रात्री ही घटना घडली. या अपघातामध्ये हा पादचारी गंभीर जखमी झाला होता. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक आदिनाथ गांधले यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली, तर हा इसम अनोळखी होता आणि तो गंभीर जखमी झाल्यामुळे त्याला रुग्णवाहिकेतून नगरच्या जिल्हा रुग्णालयात पाठवलं गेलं. मात्र उपचारादरम्यान आज त्याचा मृत्यू झालाय. या व्यक्तीची ओळख पटलेली नसून याबाबत कुणाला काही माहिती असल्यास घारगाव पोलिसांशी शून्य चोवीस पंचवीस सत्तावीस शून्य पाच तेहतीस या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन police head constable Sainath Divate यांनी केलंय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.